दिनांक 13 जून रोजी वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad JC Chaure high school येथे आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री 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 रविशंकरजी यांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिराची सुरुवात श्री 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 रविशंकरजी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी JC Chaure विद्यालयाचे संचालक शिरीष चौरे हे उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये doctor Ajay Kant, doctor Shardul Dongaonkar, doctor Ulhas Katole, Sant Gadgebaba रक्तपेढीचे संचालक डॉक्टर कवी मंडन, तसेच ज्येष्ठ पत्रकार गोपाल भोयर, शेखर बंग, देवव्रत डहाके, उदय नांदगावकर, अनिता चोपडे हे उपस्थित होते. या शिबिरामध्ये एकूण 78 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले सामाजिक उत्तरदायित्व जोपासले, तर 5 महिलांनी सुद्धा यावेळी रक्तदान करून आपला सहभाग नोंदविला. या शिबिरामध्ये किशोर धाकतोड यांनी आपले 61वे रक्तदान केले, तर उमेश माहितकर यांनी 31वे रक्तदान आणि रोहित महाजन यांनी 21वे रक्तदान, तर शुभम संपळे या युवकाने आपल्या वाढदिवशी प्रथम रक्तदान केलं. या शिबिराला कारंजा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटणी यांनी सुद्धा धावती भेट देऊन रक्तदात्यांच्या सामाजिक बांधिलकीबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रज्वल गुलालकरी, राजेश फुलाडी, प्रशांत स्वामी, निलय बोनते, शैलेश लोखंडे, भारत हरसुले यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी डॉक्टर सुशील देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैभव पांडे यांनी तर आभार प्रदर्शन आशिष बंड यांनी केले. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.